का देऊन पटेला वाटेल ते फेकतोस लेका अंडाणी अडाणी देऊ न का ही देशी कायची चाल आहे का तू ही देशी कायची चाल आहे का तुझ्या बापाचा माल आहे का तुझ्या बापाचा माल आहे का तुझ्या बापाचा माल आहे का हे का तुझ्या बापाचा माल महापालिका प्रशासन पाणीपट्टी देयक विभागामार्फत झोपडपट्टी परिसरामध्ये वाटप करण्यात आलेली तीनपट वाढीव नळ बिल ही झोपडपट्टी स्लम घोषित नळ ग्राहकांसाठी सदरचं वाढीव बिल रद्द करा आदी मागण्यांसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं महापालिका विभागीय कार्यालयावर हांडा मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आलं विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं मोर्चा देवळाली गाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात झाली गुलाबवाडी राजवाडा तक्षशिला शाळा सुभाष रोड सत्कार पॉइंट, अनुराधा चौकातून विभागीय कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पाणीपट्टी देयक वाटपाचं खाजगीकरण रद्द करा पाणीपट्टी देयक विभागामार्फत झोपडपट्टी नळ ग्राहकांना आकारण्यात आलेला वाढीव पट बिल रद्द करा झोपडपट्टी नळ ग्राहकांना योग्य व प्रत्येक सालाप्रमाणे तपशीलवार सुधारित बिल द्यावं झोपडपट्टी घोषित नळ ग्राहकांना दुर्बल घटकाचा स्वतंत्र स्लॅब पाहिजे ज्यामध्ये मासिक तसंच वार्षिक आकारणी करून कमीत कमी कर आकारण्यात यावा झोपडपट्टी स्लम घोषित नागरिकांना घरपट्टी सेवा शुल्क तसंच जागेचा पुरावा नसला तरी पाण्याचा मूलभूत हक्क मिळण्यासाठी आधार कार्डावर नवीन नळ जोडणी मिळावी बर्माशेलवाडी परिसरात जुन्या नळाच्या पाईपलाईन लिकेज होऊन दुर्गंधीयुक्त पाणी नळाला येत असल्यानं त्या ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकावी दोन हजार सालापूर्वीच्या जुन्या घराला घरपट्टी गर सेवा शुल्क लागू करावा नळधारकांना शुद्ध पाणी मिळावं आदी मागण्यांचा समावेश होता यावेळी लालचंद शिरसाट जिल्हाध्यक्ष अरुण काळे आकाश भालेराव अरुजी सुरवे किशोर जाधव राजू मोरे मंदाबाई आडांगे भारती भालेराव मंगला पाटील सौरव डिगवा आदी उपस्थित होते नाशिक महानगरपालिका नाशिक रोड विभागाच्या पाणीपट्टी पट्टी देयक विभागाच्या वतीने झोपडपट्टीतील नळ ग्राहकांना पाणी बिलाचं मानच्या महिन्यामध्ये पाणी बिल वाटप करण्यात आलं त्यामध्ये तीन पटीने बिल अधिक जास्त वाढून जवळजवळ एक एक दीड दीड दोन दोन लाखाच्या बिलं झोपडपट्टी धारकांना देण्यात आली तसं पाहिलं गेलं तर मान्य तुकाराम मुंडे साहेब असताना दोन हजार अठरामध्ये पाणी बिलामध्ये अगोदरच वाढ करण्यात आली होती आणि आता अचानक महापालिका प्रशासनाने प्रशासकीय राजवटीमध्ये स्वतः मनमानी करून या पाणी बिलामध्ये मनमानी करून बिल वाढ केलेली आहे तसा तो अधिकार स्थायी समितीचा असतो अजून नाशिक महापालिकेच्या आगामी काळामध्ये निवडणुका होणारे स्थायी समितीची नेमणूक होणारे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये करवाढ होत असते परंतु यांनी त्या गोष्टी न पाळता महापालिका प्रशासनाने मनमानित करून घोर गरीब जनतेला फसवणार असं घोर फसवणूक करणार पाण्याच्या बिलाच्या संदर्भामध्ये वाढीव बिलं दिलेली आणि सगळ्यात पहिले त्या बहुजन समाज पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्या बिलाचा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करतो आणि घरपट्टी सेवा शुल्क ज्यांना नाही अशा लोकांना मान्य उच्च न्यायालय मुंबईने न्यूज ब्यूरो सक्षम पुलिस टाइम्स न्यूज एकशे बारा नाशिक रोड